झाडं सुरू करू. झाडं का पडतात? झाडं ह्या कारणामुळं पडतात कारण की जे पारंब्या आहेत झाडांचे, हे पारंब्या हे कापले जातात, हे कापले जातात आणि हे पारंब्या जे आहेत ना, हे जमिनीपर्यंत पोचत नाही. हे जमिनीपर्यंत पोचत नाही म्हणून हे वजन जे आहे झाडाचं हे असं स्क्यूड होऊन जातं आणि ते स्क्यूड झाल्यामुळं मग ते झाडाचं एका मुळावरती पूर्ण झाडाचा बोजा येतो आणि मग तो झाड पडून जातो. असंच तुम्हाला अजून एक झाडाचा अभिप्राय दाखवतो की कसा तो पडला आहे. आणि ही अवस्था बघा आता ती झाडाची, ही पडलेली आहे झाडं, ही पडलंय झाडं आणि याची मुळं सगळी वरती आली. कारण असं आहे याचा की पारंब्या ज्या होत्या याचे, हे पारंब्या एवढ्या, या सगळ्या पारंब्या हे खरं जमिनीत यायला पाहिजे होते, पण हे कापली गेली. ही कापली जातात, रस्त्यावरती कॉन्क्रिटीकरण केलं जातं, या झाडाच्या मुळापर्यंत पाणी पोचत नाही, मग झाडाचा बोजा एकीकडे वाढतं आणि मग ते झाडं शेवटी अवकाळी पाऊस आल्यामुळं ते पडून जातं. आता ह्या झाडांना परत जिवंत करण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करतोय. हा झाड इथे एक पडलेला आहे, तो झाड इथं तुमच्या समोर अजून एक दुसरा पडलेला आहे. त्याचे पारंब्या पण तुम्ही बघा, ते पारंब्या जमिनीपर्यंत पोचू दिलेलं नाही आहे, म्हणून ते पारंब्या जमिनीपर्यंत नाही पोचल्या, ते गाडले नाही गेल्या, म्हणून तो झाड पडतो. आता ह्या झाडांना मी परत तिथंच पुनर्रोपण करणार आहे, यांना जिवंत करणार आणि ह्या झाडांचे जे तुकडे, फांट्या वगैरे जे आम्ही कापून घेणार त्याच्यातले आम्ही नवीन झाडं तयार करणार आणि परत पुण्याच्या रस्त्याच्या पाठोपाठी सगळ्या कुठे कुठे रस्त्यांच्या काठी आम्ही ती झाडं नवीन करून लावणार. Thank you. Puneसंवाद, Ameet Singh.